जोधपूर येथील डॉक्टर नंदकिशोर पाराशर, डॉक्टर हेमंत पाराशर यांच्यामार्फत गेले चार दिवस अस्थि रुग्णांसाठीचं शिबिर हे वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलं होतं. बावीस तेवीस या दिवशी धामणी येथे शिबिर घेण्यात आलं आणि चोवीस पंचवीस हे शिबिर चिपळूणमध्ये घेतलं गेलं आहे आणि आज त्याचा शेवटचा दिवस आहे. धामणी येथल्या उपचार शिबिराला संगमेश्वर आणि त्या परिसरात उदंड प्रतिसाद मिळाला. साडेपाचशेहून अधिक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. मणक्यांशी संबंधित असतील, इतर बाबतीत हाडांच्या ज्या संबंधित जे जे ज्या ज्या रुग्णांना त्रास होतो अशा अनेकांना या शिबिराचा लाभ झाला. विशेष आनंद आहे की येणारा प्रत्येक रुग्ण हा या शिबिरातून समाधानी होऊन गेला. डॉक्टर पाराशर यांचं जोधपूरला फार मोठ्या प्रमाणात हे काम आहे. भारतातल्या कानाकोपऱ्यातून आणि जगाच्या कानाकोपऱ्यातून ज्यांना मोठमोठ्या शस्त्रक्रिया करण्यात सांगितलेल्या आहेत किंवा ज्यांना शस्त्रक्रिया करूनसुद्धा हाडांच्या बाबतीत किंवा मणक्यांच्या बाबतीत ज्यांना कुठल्याही प्रकारचा बदल झालेला किंवा ज्यांना रिलीफ मिळालेली नाही, अशी सगळी मंडळी त्या ठिकाणी येतात. आणि ही जी आपली जुनी चिकित्सा पद्धती आहे त्या चिकित्सा पद्धतीने दोन बोट्याच्या अंगठ्याने आपल्या शरीरात असलेले जे ट्रिगर पॉईंट आहेत त्यांच्या माध्यमातून त्या रुग्णाला बरं करण्याचं काम या पद्धतीमध्ये म पद्धतीमधून के करण्यात येतं. आम्ही दोन सप्टेंबरला हे शिबिर आयोजित केलं होतं प्रशांत यादव मित्रमंडळांच्या मार्फत आणि त्यानंतर इथे आलेल्या रुग्णांना या चिकित्सा पद्धतीचा फायदा झाला होता. अनेक रुग्णांनी त्यानंतर मालाडला मुंबईला सेंटर आहे आणि त्याचबरोबर जोधपूरला त्यांचं मुख्य केंद्र आहे. या ठिकाणी अनेक पेशंट गेले, आम्ही त्यांना रेफर केलं, डॉक्टरांनी त्यांच्यावर चांगले इलाज केले आणि त्यातले बऱ्याचशा रुग्णांना अतिशय उत्तम अनुभव येऊन अनेकांनी पुन्हा मागणी केली त्या ठिकाणी की आपण पुन्हा कोकणात या. आणि त्या अनुषंगाने डॉक्टर पाराशर आणि या मंडळींनी आम्हाला विनंती केली होती की चिपळूणमध्ये आणि कोकणामध्ये पुन्हा कॅम्प करण्यासाठी लोकांची मागणी होते आहे, तर आपण पुन्हा कॅम्प त्या ठिकाणी घेऊया आणि त्या माध्यमातून आम्ही हा कॅम्प केलेला आहे. या कॅम्पच्या माध्यमातून आजचा कालपर्यंत जवळजवळ चिपळूण आणि संगमेश्वर विचार केला तर आठशेच्या पुढं रुग्णांची तपासणी होऊन रुग्णांना त्याबाबतची इलाज झालेला आहे. आज साधारण हा आकडा साधारण एक हजार ते अकराशेपर्यंत जाईल. पण एक गोष्ट आम्ही या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की चिकित्सा पद्धती आपल्याला लक्षात आल्यानंतर ऑपरेशन करण्या अगोदर आपण जर या चिकित्सा पद्धतीच्या बाबतीत जर जाऊन माहिती घेतलीत किंवा त्या चिकित्सा पद्धतीच्या बाबतीत आपण स्वतः ट्रीटमेंट केली तर अनेक गोष्टी टाळता येऊ शकतात आणि फार मोठ्या खर्चापासून आणि फार मोठ्या लागणाऱ्या आर्थिक ह्याच्यापासून आपल्या सगळ्यांची आपली होणारी जे हे आहे ते टाळू शकतो. आम्ही हे जे काम सुरू केलेलं आहे हे वाशिष्ठीच्या माध्यमातून करण्यामागचा उद्देश असाच आहे की ग्रामीण भागातला शेतकरी हा आपला अनेक गोष्टी शेतीमध्ये करत असताना, जनावरांमध्ये काम करत असताना अनेक या पद्धतीचे हाडाचे, मानेचे, मणक्याचे त्रास त्यांना निर्माण होतात आणि म्हणून या यासाठी पूरक म्हणून हे शिबिर आम्ही या ठिकाणी म्हणून रुग्णांना या ठिकाणी आणण्यासाठी स्वतःच्या खर्चाने त्यांची व्यवस्था केली. अशी अनेक मंडळी आहेत. पत्रकार आपण मित्रांनी खूप चांगल्या प्रकारच्या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात या शिबिराची पोच पोचवण्याचं काम केलं आणि हे सगळं करत असताना वाशिष्ठी डेअरी असेल, चिपळूण नागरी पतसंस्थेची संपूर्ण टीम असतील आणि आमचे जे काही सहकारी आहेत या सगळ्यांचं मोलाचं सहकार्य असल्याकारणामुळं हे शिबिर इतक्या चांगल्या आणि मोठ्या प्रमाणात यशस्वी झालं. अनेक लोकं आम्हाला भेटली, शिबिराचा तर त्यांनी आनंद घेतला. शिबिराच्या बाबतीत त्या सगळ्यांना चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंटचा प्रत्यय आला, समाधान झालं आणि विशेष म्हणजे जी व्यवस्था गेल्या चार दिवसात आमच्या सर्व सहकाऱ्यांनी ज्या केली त्यामध्ये आमचे सगळे चिपळूण नागरीचे कर्मचारी असतील, वाशिष्ठी डेअरीची मंडळी असतील, या सगळ्यांनी त्यांची जी व्यवस्था उत्तम ठेवली. अनेकांना या ठिकाणी आल्यानंतर कुणालाही इथे ताटकळत बसायला लागलं नाही. त्यांना वेळेत ज्या ज्या वेळेला त्यांना नंबर दिले होते त्या त्या वेळात त्यांची ट्रीटमेंट झाली. आणि विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचा रुग्ण जो अति अतिशय ज्याला त्रास होणारा रुग्णसुद्धा इथे आम्ही त्याला तात्काळ घेऊन त्याची ट्रीटमेंट केली. हे सगळं आमच्या टीमवर्कचं क कौतुक आहे किंवा त्या टीमवर्कचं यश आहे आणि त्या सगळ्यांचे मी या निमित्ताने आभार मानतो. वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून दर सहा महिन्याने असे कॅम्प चिपळूण संगमेश्वर बरोबरच रत्नागिरी जिल्ह्यात सगळीकडे राबवण्याचा यापुढचा आमचा मानस आहे. आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन की लोकांची सेवा करण्याचं जे फळ या माध्यमातून आम्हाला जे मिळतं आहे त्या पाठीमागं आपल्या सगळ्यांची प्रेरणा आहे. सगळ्यांचा जो विश्वास आमच्यावर चिपळूण नागरीवरती जो आहे त्या विश्वासाच्या माध्यमातून हे काम उभं राहतं आहे. हे काम जे चालू आहे ते असंच काम पुढं चालू ठेवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि या माध्यमातून पुन्हा एकदा या शिबिरातील सहभागी सहभागी झालेल्यांच्या बरोबरच ज्यांनी ज्यांनी या सगळ्या प्रक्रियेला सहकार्य केलं आणि ज्यांची मदत झाली त्या सर्वांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.